तर मुलांनो, आज आपण एक खेळ घेणार आहोत अ, काड्यांचा. बौद्धिक खेळ म्हणतात त्याला. काय म्हणतात?
बौद्धिक खेळ.
बौद्धिक खेळ. याच्यासाठी आपल्याला अ, काड्या लागणार आहेत. आपण त्या खेळाचं नाव फळ्यावर लिहूया. बौद्धिक
खेळ.
खेळ. बौद्धिक खेळ, त्याचं नाव आहे अ, बाणाची बाणाची दिशा. बघा, मी खेळाचं नाव लिहिलं आहे बाणाची दिशा बदलणे. हा बौद्धिक खेळ आपल्याला खेळायचा आहे. याच्यासाठी आपल्याला काड्या लागणार आहेत. तर पुढे या तुम्ही थोडंसं. अगोदर मी एक बाण दाखवतो तुम्हाला करून. एक काडी बरं का, ही दुसरी काडी, ही तिसरी. या सगळ्या किती काड्यात?
पाच. पाच.
पाच काड्यात, बरोबर आहे का?
हो.
आता याची बाणाची दिशा सध्या इकडे रविराजकडे.
हो.
याच्यातल्या काय करायच्या तुम्हाला आता एकेकाला सांगणार, तिघाला बी चान्स देणार. फक्त तीन काड्या उचलायच्या. किती?
तीन.
आणि बाणाची दिशा बदलून दाखवायची. आता सुरुवातीला रुपाली, तू उचल तीन काड्या, बाणाची दिशा इकडे आहे ना आता सध्या, तर इकडं करून दाखवायची.
रुपाली. हम्म.
एक उचलली बरं का, दोन उचलल्या, तीन उचलल्या.
तीन.
तिकडे चाली, चुकली का नाही?
हो.
आता यशस्वी तू दाखव बरं.
कुणी का? तिकडं.
तीनच काड्या उचलायची फक्त, मग तिकडे दिशा झाली पाहिजे. चार नाही उचलायच्या. नाही, चुकली, दिशा नाही बदलली नीट. आता अशी, आता तुझ्याकडे दिशा करून दाखव रविराज.
बदलली का? बदलली का दिशा? हं? बदलली? कुठं होती अगोदर
इकडंच.
आणि इकडे केली का?
नाही.
आता परत एकदा त्याला चान्स देऊ, अजून एकदा. तीन काड्या उचलायच्यात. कर, इकडे झाली पाहिजे रुपालीकडं.
कोणी का? हा.
कर, दोन उचलल्या बरं का.
हो.
आता अजून एक उचलला.
बस.
नाही ना झाली. आता हिला एकदा चान्स. थांबा, यशस्वीला रुपालीकडे करून दाखव. एक दोन तीन. आलो आलो, पाच मिनिट थांब. नाही ना बदलली. रुपालीकडे करा. रुपाली तुला एक चान्स द्यायचा का? आता समजा ही दिशा आहे रुपालीकडं. येतोय तो जा, हे सुरू आहे. आता ह्याच्याकडे करून दाखव. झाली का? नाही. आता प्रत्येकाला किती वेळा चान्स दिला? दोनदा दिला, तरी झालं नाही.
दोन.
आता लक्ष द्या. आता बघा मी करून दाखवतो. ही मध्ये एक काडी ठेवली, ही आणि ही ठेवली.
हा.
आता ही कुणाकडे दिशा आहे? रुपालीकडं.
हा.
आता काय करायचं? रुपालीकडे दिशा आहे बाणाची, बरोबर आहे?
हो.
आता मी काय करणार? मधली काडी उचलणार. कुठाली?
मधली.
ही इथं ठेवली.
हो.
एक काडी उचलली का?
हो.
आता ही बघा, ही दोन आणि ही तीन.
हम्म.
बदलली का?
हो.
आलं लक्षात? आता ही रविराजकडे, आता रुपालीकडे करायची.
हो.
तर बघा आता मी काय करतो, हीच मधली काडी उचलतो, इथं ठेवली, ही असं आहे ना,
हम्म.
आणि ही एक उचलली आणि ही एक. लक्षात आलं का?
हो.
प्लस आपण इकडच्या चांगल्या जागेवर घेऊ. या अजून आधी थोडंसं ते जरा हलतंय. समजा असं आहे, बरोबर आहे.
हो.
आता लक्ष द्या, आता तुम्हाला करायला लावणार डबल, मी करू सोडून. ही मधली काडी उचलली, ही तर ठेवली, बरोबर आहे. एक, ही दोन आणि ही तीन. बदलली का?
हो.
अजून बघा, ही इथं ठेवली, एक आणि ही दोन. दोनदा बदलली ना. आता करून दाखव बरं कोणतरी.
सर मी
हा करून दाखव. हां जमलं, वा वा वा, आता जमलं हिला. आता रविराज तू तू बदलून दाखव बरं. हां राईट, आलं लक्षात, बरोबर आहे. हां आता रुपाली तू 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 चल, थोडा गोळ झाला तुझा. ही काडी इकडे,
एक कार्ड उचलली वाटते.
एक चुकली. तू दाखव करेक्शन करून थांब. आता ही समजा अशी, इकडे बघ रुपाली, रुपाली बघ. हां यशस्वी करून दाखव तिला. मधली उचलायची. हां बरोबर आहे, आलं लक्षात. तुम्हाला आलं लक्षात? आलं?
हो सर.
थांबा आता, ये इकडं.
या बस नाही नाही आले, आले. अरे बस.
आता बघा, हिने तर जास्त बघितलं नाही, ती आलंय म्हणती, बघू आपण.
हो.
चुकलं
थांबा थांबा, ही अशी आहे. आता ही रू तीनच काड्या उचलायच्या. किती?
तीन.
तीनच.
हा, चिटकून ठेवायच्यात पण.
हां.
हां बरोबर आहे, आलं लक्षात तिच्या, बरोबर आहे. हां बरोबर आहे. तुझ्या आलं लक्षात? आलं?
त्याला काय कसं ते.
आता रविराजकर करून दाखव.
रविजात
तीनच काड्या उचलायच्या.
हा, तीन मधली.
तीनच काढ्या उचला.
थांब थांब,
सांग नको सार्थक.
एवढे लांब का ह्याला ठेवती? चिटकून ठेव ना त्याला.
चिटकून.
हां हां
चिटकूनच ठेवायचं आहे ना सर.
हां बरोबर आहे. हां उचल त्या दोन.
या. ही ही
तीन, दोन वर.
आता तशी कशी?
येडा. काय काय सर.
बांध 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 बनवायचं आहे सर ते.
थांबा थांबा. हां आता रुपाली आलं लक्षात? यांनी सगळ्यांनी करून. थांब थांब थांब, तू दाखवली आता. थांब, आता रुपालीला एक शेवटचा चान्स.
थांब ना थोडं.
रुपाली आता रविराजकर करून दाखवलं, दोनदा बघितलं. हां बरोबर आहे. हां बरोबर आहे. हां आलं लक्षात?
हो सर मी.
हो.
हां, तू बदल एकदा, अजून एकदा.
सर मी सर मी बदलू पुन्हा.
इथे कळलं का? इथं असं आहे.
अरे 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 अरे, ह्या वेळेस ते वेगळंच केलं काहीतरी.
हो, काहीतरी.
बरोबर करून ते मग थोडी चुकली.
हा.
सर तर मी करू.
कधी बी काय करायचं, बाणा दिशा बदलताना मधली काडी अगोदर उचलायची.
हो.
इकडे बघा आता, ही काय करायचं, कधी बी
मधली.
मधली काडी उचलायची आणि मधली काडी उचलून काय करायचं, आता इकडे दिशा आहे का नाही,
हो.
हम्म.
मग ही इथं ठेवायची आणि ह्या दोन असं आणि असं.
हो. तिकडं. हा.
हम्म, झाली.
आलं लक्षात?
हो.
हो.
आलो ना, काम चालू आहे म्हणलं. आलं लक्षात?
हो सर मी घेऊ आता.
हो हो. सर मी.
थांब थांब, रुपाली चुकली ती. हां रुपाली कर.
हा, रुपाली. हम्म.
हां, आता आली ही बरोबर रविराजकडे झाली. थांबा,
सर मी.
हां बदल,
सर मी. एम
बरोबर आहे. नीट नीट ठेव पलीकडची. ए पुरी परत चुकली, हे झाली.
ऐसे.
तुझ्या डोक्यात कसं कसं काय बसले काय कळा ना.
अगं या दोन वर सार्थक तसं नाही रे.
असंच आहे का?
सर मी असं.
हम्म.
हां आता इकडे करून दाखव.
माझ्याकडे तोंड कर.
नाही नाही इथं.
परत चुकायला लागले तुम्ही. हां इकडे बघा, ही मधली काडी अशी अशी, बरोबर आहे का?
दोन दोन. का? हो.
हो.
तुम्हाला काय सांगितलंय, मधली काडी उचलायची आणि ही ही इथं ठेवायची.
बाण बनवायचा आहे.
आता थांबा, इकडे दिशा आहे ना सध्या, हे थोडं फरशी थोडी निमुळती म्हणून हे व्हायला लागलं.
हो.
अशी का नाही?
हो.
हो.
लक्ष द्या आता, ही इकडे दिशा आहे का नाही?
हो. हो.
हम्म.
आता इकडे करायची रुपालीकडे, मग काय करायचं, ही काडी उचलायची आणि नंतर ह्या दोन उचलायच्या.
झाली.
बदलली का?
हो.
असं आहे, चालेल, धन्यवाद.